शासनाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाचं धोरण लाव राबवलं जात आहे. महिलांनी संघटित होऊन बचत गटाच्या माध्यमातून योजनांचा लाभ घेऊन स्वावलंबी बनावं, असं आवाहन शिरोळ येथील माजी उपनगराध्यक्षा कमलाबाई शिंदे यांनी केलं. शिरोळ येथे मकर संक्रांतनिमित्त महिला बचत गट संवाद मेळावा व हळदी कुंकू कार्यक्रमात त्या बोलत होत्या. यावेळी महिला बचत गटाच्या पदाधिकाऱ्यांसह महिलांना भेटवस्तू देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुण्या म्हणून जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या इंद्रायणी पाटील, भारती पाटील, कल्पना पाटील, रुपाली पाटील उपस्थित होत्या. यावेळी इंद्रायणी पाटील, भारती पाटील यांनीही मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमास अश्विनी माळी, भाग्यश्री बल्लारी, शिल्पा महात्मे, सीमा माळी, स्मिता कुन्नोरे, अश्विनी माळी, रुपाली भोसले, गायत्री महात्मे, सुजाता आवळे, स्नेहल आवळे, सुनंदा माळी, वैशाली चुडमुंगे, वैष्णवी हेरवाडे, वैशाली जाधव, छबुताई मरळे, छाया पाटील, उज्ज्वला आवळे, शांताबाई कांबळे, सुजाता माळी, रोहिणी माळी, पूजा महात्मे, स्मिता माळी, गीता गावडे, पारुबाई केंगारे, अम्मक्का केंगारे यांच्यासह प्रभागातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. आभार स्नेहल अमरसिंह शिंदे यांनी मानले. शिरोळ प्रतिनिधी, मराठी S news.